ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रतिमा आता इकडे पूर्णाजीला आणि कल्पनाला भेटायला आलेली असते. प्रतिमा आल्यावरती प्रतिमा दोघींनाही सांगत असते, हे बघा, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही अर्जुनची अवस्था बघा. अर्जुनची अवस्था बघून त्या सगळ्यामध्ये त्याला आपण सावरायला पाहिजे. अर्जुनला गरज आहे, आपल्या मदतीची गरज आहे आणि त्यासाठी आपण त्याला एकटं नाही सोडलं पाहिजे, असं म्हणत आता इकडे प्रतिमा कल्पनाला समजवत असते. त्यावर ती कल्पना म्हणते, प्रतिमा तुला असं वाटतंय ग की माझा जीव तुटत नसेल का अर्जुनसाठी? पण अजूनही अर्जुन या सगळ्यामध्ये काही गोष्टी हेच करत नाही आहे, अर्जुन गोष्टी बोलतच नाही आहे. यावरती आता इकडे कल्पनाला प्रतिमा सांगते, मी तुला काही गोष्टी सांगायला आलेली आहे. म्हणजे ज्या वेळेला मी न सायलीच्या सोबत राहत होते त्यावेळेला सायलीने माझ्याकडे तिची एक डायरी दिली होती आणि त्याच डायरीबद्दल मला तुला सांगायचं आहे. कारण माझी डायरी आहे ना, ती मला डायरी लिहायची सवय होती, म्हणून सायलीने तिच्याकडची डायरी मला लिहायला दिली आणि त्या डायरीमधली काही पानं ऑलरेडी भरलेली होती. सायलीलाही माहीत नव्हतं. सायली दुसऱ्या डायरीमध्ये लिहित होती जी तिला अर्जुनने दिलेली होती आणि माझ्याकडची डायरी तिची जुनी होती. तर तीच डायरी घेऊन मी तुझ्याकडे आलेली आहे कल्पना. ती डायरी तू एकदा वाच आणि त्यानंतर तुला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय तू घे, असं म्हणत आता प्रतिमा कल्पनाला समजवत असते. यावरती अर्जुन म्हणतो, प्रतिमा त्या असं त्या डायरीमध्ये आहे तरी काय? त्यावरती प्रतिमा म्हणते, अर्जुन हे मी तुला नाही सांगू शकत आहे. मला फक्त ही डायरी कल्पनाला दाखवायची आहे. मला कोणत्याही प्रकारे कोणालाही हे सांगायचं नाही आहे ना घरात मी कोणाला काही सांगितलंय. यावरती प्रिया म्हणते, आई मला बघू ना डायरी. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, नाही तन्वी, ही डायरी ज्याप्रमाणे अर्जुनला नाही ना भेटणार त्याचप्रमाणे ती तुलासुद्धा बघायला भेटणार नाही. कल्पना येतेस तू माझ्यासोबत? कल्पना म्हणते ठीक आहे. इकडे प्रिया अस्वस्थ होते. आता नक्की त्या डायरीत आहे तरी काय, किंवा ती डायरी वाचल्यावरती आता कल्पना मामी कशी रिॲक्ट करेल? या आईला पण नको ते उद्योग सुचतात तरी कुठून? तिला या सगळ्यामध्ये या गोष्टी करायची काय गरज पडली? एक ना शंभर विचार प्रियाच्या मनामध्ये थैमान घालत असतात. आणि कल्पना म्हणते, खरं सांगू का प्रतिमा, तर मला आता त्या मुलीची कोणतीही वस्तू बघायचीच नाही आहे. त्यावरती कल्पनाला प्रतिमा म्हणते, ठीक आहे, मला माहिती आहे तुझा तिच्यावरती राग आहे आणि त्याच कारणासाठी मला तुला ही गोष्ट दाखवायची आहे.
यावरती अर्जुन म्हणतो, प्रतिमा त्या तू मला तरी दाखव ना. प्रतिमा म्हणते, थांब अर्जुन, तू थांब जरा, या सगळ्यामध्ये मला कल्पनासोबत बोलायचं आहे. त्यावरती आता इकडे प्रिया सांगते, कल्पना मामी मी तुझ्यासोबत येते, तू एकटीला त्रास वाटून घेऊ नकोस, मी तुझ्यासोबत येते, आपण दोघी मिळून ती डायरी वाचू. त्यावरती कल्पनाला आता कल्पना सांगायला लागते, थांब, मला जर का या सगळ्यामध्ये प्रतिमा सांगत आहे की तू वाच तर ठीक आहे, मी वाचणार. मग आता विमल तिला सांगते की प्रतिमा त्यांनी ही डायरी तुम्हाला वाचायला दिलेली आहे. प्रतिमा ती डायरी विमलकडे देऊन निघून जाते. अस्मिता म्हणते बघू. त्यावरती आता इकडे कल्पना आपल्या रूममध्ये येते. कल्पना रूममध्ये येते आणि आता ती डायरी वाचायला लागते, जी डायरी प्रतिमाने सायलीची तिला दिलेली असते. त्या डायरीमध्ये वाचता वाचता प्रतिमाला धक्का बसतो, कारण काही गोष्टी अशा लिहिलेल्या असतात की या सगळ्यामध्ये सायलीचा खरेपणा दर्शवत असतात. सायलीने पहिल्यापासून लिहिलेलं असतं की मला मला या सगळ्या घरच्यांना फसवताना खूप वाईट वाटत आहे, मला खूप गिल्टसुद्धा येत आहे आणि या सगळ्यामध्ये मी माझ्या आईला गमावलं. या तारखेला म्हणजे 20 डिसेंबर या तारखेला माझ्या आई वडील आणि माझे सगळेजण माझ्यापासून दुरावत गेले आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये एकटी झाले. पण जेव्हापासून या घरात आले या लोकांनी मला प्रेम दिलं, पण या लोकांना मला फसवायचं नाही आहे. पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये अर्जुन सरांच्यामुळे मला हे सगळं करावं लागतंय. मधुभाऊंना सोडवण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि त्यासाठी मी हे सगळं करत आहे. पण मी कधी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले ही गोष्ट मला पण कळली नाही. मी घरच्यांना सत्य सांगायला ज्या ज्या वेळेला जात होते त्या त्या वेळेला मला अर्जुन सरांनी अडवलं. आणि इतकंच थांबत नाही तर पुढचं सुद्धा पेज पूर्णपणे भरलेलं असतं सायलीच्या भूतकाळाने. आणि आता कल्पना ते वाचून हादरते. तितक्यात विमल येते आणि कल्पना, वहिनी तुम्हाला काही हवे का? कल्पना म्हणते, विमल मला डिस्टर्ब करू नकोस, मी सध्या महत्त्वाची गोष्ट करते आहे, कुणालाही आतमध्ये पाठवू नकोस. असं म्हणत कल्पना डायरीचं पुढचं पान उघडते आणि कल्पनाला धक्का बसतो. कल्पनाला पुढच्या पानावरती जे काही वाचायला मिळतं ते सगळं खूप भयानक असतं. सायलीच्या बद्दलच्या पुढच्या 3 गोष्टी तिच्या समोर येतात. सायलीने लिहिलेलं असतं, ज्या वेळेला मी मधुभाऊंच्या इथे रडत आले, मला माझा मागचा भूतकाळ काहीच आठवत नाही आहे. माझ्यासोबत आधी काय झालं किंवा माझ्यासोबत काय गोष्टी घडल्या हे मला खरंच आठवत नाही आहे. पण या सगळ्यामध्ये मी जी गोष्ट माझ्यासोबत घेऊन आले ती म्हणजे माझ्या पायावरील तुळशीपत्राची खूण. हेच माझं अस्तित्व आहे.
जर मला उद्या माझ्या आईवडिलांना शोधण्याची वेळ आली तर नक्कीच माझं हे तुळशीपत्र मी त्यांना दाखवू शकते. ज्या वेळेला मी घरातून बाहेर पडले त्यावेळेला माझ्या हातात असलेली बाहुली आणि माझ्या अंगावरती असलेले कपडे हे खूप चांगल्या पद्धतीचे श्रीमंत लोकांचे होते असं मधुभाऊंचं म्हणणं होतं. मी एका श्रीमंत घरातून आले असं त्यांचं म्हणणं होतं. पण तरीसुद्धा माझे आईवडील कोण हे शेवटपर्यंत मला कळलं नाही. पण जिथपासून मला आता कल्पना आई आणि त्याचप्रमाणे प्रतिमा आत्या या दोघींचा सहवास लाभलाय आणि पूर्णांची, तेव्हापासून माझी खरी आई कशी दिसते, काय दिसते या गोष्टीचा मी कधीही विचार केला नाही खरंच. पण या सगळ्यांना फसवताना मला जीवाला किती यातना होत आहेत हे फक्त मलाच माहिती. जेव्हापासून प्रतिमा आत्यांना पाहिलंय तर माझी आईसुद्धा अशीच असेल असं मला सारखं सारखं वाटतं. सारख्या माझ्या सवयी त्यांच्यासारख्या, माझ्या हाताला चव त्यांच्यासारखी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मी त्यांना म्हणजे माझंच प्रतिबिंब मला त्यांच्यात दिसतं. इतकं कशाला, ज्यावेळेला रविराज सरांना बघते तेव्हासुद्धा मला वडिलांचा भास होतो. हे सगळं प्रतिमा कल्पना वाचते आणि तिला काही गोष्टी उलगडायला लागतात. पायावरची खूण, त्याच तारखेला सायलीचा वाढदिवस म्हणजे अर्जुनच्या वाढदिवसाच्या दिवशी सायली मधुभाऊंना भेटली. अशा योगायोगाच्या गोष्टी आता घडत नाहीत. काहीतरी गोष्टी आहेत आणि या सगळ्यामध्ये ज्या वेळेला प्रतिमा इथे आली नव्हती तेव्हासुद्धा सायलीला पाहिल्यावरती मला दरवेळेला प्रश्न पडायचा की प्रतिमा आणि हिच्या सगळे हावभाव एकत्र कसे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मला या सगळ्यामध्ये सायलीची भेट घ्यायची आहे असं म्हणत आता कल्पना सायलीची भेट घेण्याचं ठरवते. आता कल्पना विमलला सांगते, जा अर्जुन सरांना बोलवून आण तुझ्या अर्जुन दादाला. अर्जुन आल्यावरती कल्पना सांगते, अर्जुन मला एक शेवटची सायलीची भेट घ्यायची आहे. तुला वाटत असेल की मी तिला माफ करते किंवा तिला या सगळ्यामध्ये माफ करून या घरची सून करते, तर तसं काही नाही आहे. मला फक्त एकदा जस्ट तिची भेट घ्यायची आहे. भेट घेऊन झाल्यावरती ज्या काही गोष्टी असतील त्या मी क्लिअर करेन. त्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा तू काल डायरी वाचलीस, त्या डायरीमध्ये असं काही होतं का की ज्याच्यामुळे तुला या सगळ्यामध्ये काही गोष्टी समजल्यात? यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते, हे बघ अर्जुन, मला ज्या गोष्टी समजल्यात ना त्या गोष्टी मी फक्त सायलीलाच विचारेन. मग आता इकडे अर्जुन फोन करून कुसुमताईला भेटायचं आहे मम्माला सायलीला असं सांगतो. त्यावरती आता इकडे कुसुम सांगते, मधुभाऊ अर्जुनच्या आईला सायलीला भेटायचं आहे. त्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, कोणीही कुठेही जाणार नाही.
त्यांनी तुझा इतका अपमान केला आणि तो अपमान सहन करून तुझी आता त्या भेट घेत आहेत. काय कारण काय तुझी भेट घेण्याचं? यावरती सायली म्हणते, मधुभाऊ, मला या सगळ्यामध्ये खरंच काही माहीत नाहीये. कुसुमताईला अर्जुन सरांचा फोन आला होता आणि त्या म्हटल्या की माझी भेट घ्यायची आहे, यावर खरंच मला काही माहीत नाहीये. मधुभाऊ म्हणतात, काहीही असू दे, तिला भेट घ्यायची असू दे, अजून काही असू दे, पण तरीसुद्धा मी तुला तिकडे पाठवणार नाहीये. बस झालं, बस झालं, या सगळ्यामध्ये त्यांची अरेरावी बस झाली, त्यांनी आपल्यासोबत केलेले खेळ बस झाले, आता मी काही ऐकून घेणार नाही. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, मधुभाऊ ऐका ना, तुम्ही माझं काहीच ऐकून घेत नाही आहात. मधुभाऊ म्हणतात, मी तुला म्हटलं ना, मला खरंच तुझं काही ऐकायचं नाहीये, बस झालं, बस झालं, या सगळ्यामध्ये आता तू सगळ्या गोष्टी थांबव आणि आता कोणत्याही प्रकारे त्यांच्याशी बोलू नको. सायली सांगते, मधुभाऊ, अर्जुन सरांना भेटायचं नाही ही तुमची गोष्ट मी ऐकले, पण आत्ता आत्ता मात्र तुमची ही गोष्ट मी ऐकणार नाही. ज्याप्रमाणे तुम्ही मला वडिलांच्या स्थानी आहात ना, त्या मला आईच्या स्थानी आहेत. आईने मला भेटायला बोलवले आणि मी जाणार नाही असं होणार नाही. त्यासाठी तुम्ही मला अडवू शकत नाही. मी तुमच्या विरोधात जाऊन त्यांना भेटायला जाणार. तुमच्या इतकंच प्रेम, आपुलकी, माया त्यांनी मला दाखवले. एका गैरसमजुतीमुळे आमच्यामधलं नातं तुटत नाही. मधुभाऊ, तुम्ही अडवू नका, मला तुम्हाला नकार देणं शक्य नाही. असं म्हणत सायली ताबडतोब आता भेटायला निघते. आता कल्पना सायलीला भेटायला येते. भेटायला येताच ती तोप टाकायला लागते आणि ती सांगते, तुला काय वाटलं मी तुझी भेट घ्यायला आले नाही? ज्या गोष्टी मला तुला विचारायच्या आहेत त्या गोष्टींचा फक्त मला जाब दे, बस. याच्या पलीकडे मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे. यावरती सायली म्हणते, आई, तुम्हाला जे काही विचारायचं ते विचारा. कल्पना म्हणते, खबरदार, मला आई बोलायची हिंमत करू नकोस. मी इथे सत्याच्या काही गोष्टी जाणून घेण्यासाठी आलेली आहे. तू प्रतिमाला जी डायरी दिली होतीस लिहायला, त्या डायरीमधली काही पानं तू भरलेली होतीस आणि त्यानंतर अर्जुनने तुला डायरी दिली म्हणून तू दुसऱ्या डायरीत लिहायला लागलीस. पण त्यावेळेला त्या डायरीतली काही पानं तशीच लिहिलेली होती आणि ती डायरी प्रतिमाकडे होती. तर प्रतिमाने ती डायरी मला दिली. मी ती डायरी वाचली आणि त्या संदर्भात तुला प्रश्न विचारायला मी इकडे आले. सायली म्हणते, काय झालं? यावरती कल्पना सांगायला लागते, त्या डायरीमध्ये तू लिहिलंस की तुझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे. यावरती सायली म्हणते, हो. कल्पना म्हणते, कसं शक्य आहे तुझ्या पायावर तुळशीपत्राची खूण असणं? कारण तुळशीपत्राची खूण तर तन्वीच्या पायावरती आहे आणि तन्वीच्या ओरिजिनल पायावरती ही तुळशीपत्राची खूण आहे हे आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे. सायली म्हणते, प्रियाच्या पायावरती नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. प्रियाच्या पायावरती तुळशीपत्राची खूणच नाहीये. कल्पना म्हणते, हे कसं शक्य आहे? तुळशीपत्राची खूणच बघून तर आता इकडे रविराज भाऊजींनी तिला आपली मुलगी मानलं ना. प्रिया सांगते, आता इकडे सायली सांगायला लागते, आम्ही आश्रमात इतके वर्ष सोबत होतो, पण प्रियाच्या पायावरती कोणतीही खूण होती हे आम्हाला माहीत पण नाही किंवा अशा कोणत्या खुणेबद्दल आम्हाला तिने कधी सांगितलं नाही किंवा मधुभाऊंना माहीत नाही आहे. आणि रजिस्टरमध्ये प्रत्येकाच्या खुणेची नोंद असते, त्यात माझ्या पायावर तुळशीपत्राची खूण आणि प्रियाच्या नाही आहे. कुसुम सांगते, हो, आमच्या रजिस्टरला प्रत्येक गोष्टीची सोय असते, प्रत्येक गोष्ट लिहिलेली असते आणि प्रिया आमच्यासोबत इतके वर्ष राहती आहे, तिच्या पायावरती तुळशीपत्राची कोणतीही खूण नाही आहे. तुमचा काहीतरी गैरसमज होते. कल्पना हादरते. कल्पना म्हणते, काय बोलताय तुम्ही? हीच तर खूण दाखवून ती या घरात घुसली ना. आणि यावेळेला मी हे सगळं वाचलं तेव्हा मला कळलं नाही की तू त्याच दिवशी कशा पद्धतीने अर्जुनच्या वाढदिवसालाच इकडे आता मधुभाऊंना भेटलीस. मला या गोष्टी जरा कॉम्प्लिकेटेड वाटत आहेत. मधुभाऊंना त्याच दिवशी तू कशी काय भेटू शकतेस? यावरती मग आता इकडे सायली म्हणते, ती गोष्ट मला कशी माहिती असेल की मी त्या दिवशी कशी तिकडे पोहोचले ते. यावरती आता इकडे कुसुम म्हणते, मधुभाऊ या काय बोलतायत बघा. मधुभाऊ म्हणतात, हे बघा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन मला द्यायचं नाही आहे, पण सायलीच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे आणि ज्या दिवशी तिचा आम्ही वाढदिवस करतो त्या दिवशी तिचा काहीतरी अपघात झाला होता. त्या अपघातातून वाचून ती आमच्यापर्यंत आली होती. भेदरलेली होती पोरगी, कपडे पूर्ण काळे झाले होते, कदाचित कोणी तिथे आग लागली असेल, तिचा अपघात झाला असेल, असं काहीतरी होतं. असं म्हणत मधुभाऊ सगळी गोष्ट क्लिअर करतात. त्याचबरोबर मधुभाऊ सांगतात, प्रियाच्या पायावरती कोणतीही खूण नव्हती. कुसुम म्हणते, हो, आमच्याकडे रजिस्टर्ड आहे आणि त्याच्यामध्ये ही नोंद आहे. सायली म्हणते, आई काहीतरी गडबड होती आहे. यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, पण ज्या वेळेला तन्वी इकडे आली तेव्हा तिने सांगितलं की ती एका बाईकडे वाढली होती आणि त्या बाईने तिला जमत नाही म्हणून तिला आश्रमात आणून ठेवलं होतं. यावरती आता इकडे सायली म्हणते, या गोष्टी मला काही माहीत नाही आहेत, पण माझ्यानंतर मी ज्या तारखेला आले त्यानंतर इकडे आता प्रिया आली. कुसुम म्हणते, हो. मधुभाऊ म्हणतात, हो, आणि तन्वीला कोणतीही बाई वगैरे घेऊन नाही आली, मी स्वतः तिला गुंडांनी किडनॅप केलं होतं आणि सोडून गेले होते तेव्हा मी तिला घेतलं. काहीतरी गोंधळ आहे. आता कल्पनाला या एका डायरीच्या पानामुळे खूप मोठा सत्याचा उलगडा होत. तिने आता सायलीच्या पायावरील जन्मखूण बघायला मागितलेली असते. सायलीच्या पायावरील जन्मखूण बघितल्यावरती कल्पनाचं सगळं अवसान गळून आणि कल्पना पूर्णपणे हादरते.
काय आहे हे सगळं? आणि आता कल्पना घरी येऊन इकडे आता अर्जुनला घडलेला प्रकार सांगते. मला या प्रकारातून काहीच कळत नाहीये. मी पूर्णाची किंवा आता प्रतिमा कुणाला काही सांगू शकत नाही. तू तुझ्या परीने या सगळ्याचा शोध घे. काय सत्य, काय खरं, काय खोटं. अर्जुन पण हादरतो. आता सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी अर्जुन नक्की काय करणार हे पाहणं रंजक ठरणार.